पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, पवनसूत हनुमान की जय, उमापती महादेव की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत यदुराजाला सांगू लागलेले आहेत की वायू हा दोन प्रकारांनी त्याला गुरुत्व आलेलं आहे, एक प्राणवृत्तीने व दुसरे बाह्यवायूच्या योगाने. ते कसे ते तुला सांगतो ऐक. प्राणाप्रमाणे जो विषयाची आसक्ती धरीत नाही किंवा विषयाचे सेवन केल्यावरही प्राणाला जसा अहंकार उत्पन्न होत नाही त्याप्रमाणे त्याला अहंकार उत्पन्न होत नाही. प्राणाच्या हालचालीमुळे सुद्धा निर्माण होते, तिच्यामुळे प्राण क्षुब्ध होतो. त्यामुळे काया वाचा मन व इंद्रिय विचलित होतात. त्यावेळी प्राणाचे रक्षणासाठी आधारभूत असलेला आहार कसाही का मिळेना, तो चांगला आहे किंवा वाईट आहे याचा विचार प्राण कधीही करत नाही. त्याप्रमाणे योगी देहावर अभिमान ठेवत नाही. तो विषय सेवन करतो पण त्याला त्याची आसक्ती नसते. भुकेच्या तोंडाला कोंडा असो वा मांडा असं पण त्याला जिभेचा अंकित होऊ देत नाही. ज्ञानधारणा ढळू नये, इंद्रिय विकळ होऊ नयेत अशा बेताने व धैर्याने तो आहार करीत असतो. प्राणामुळे इंद्रियांना बळ येते, प्राणामुळे देह चालतो, पण देहकर्माने प्राण कधीही लिप्त होत नाही, तो अलिप्तच असतो. त्या प्राणासारखी योग्याची स्थिती असते. सर्व करूनही तो अनासक्त असतो. त्याच्यामुळे देहस्थिती त्याला स्पर्श करत नाही. ब्रह्मादिकांच्या देहात राहूनही त्याचे पालन करावे व डुकरादिकांच्या देहात मुळी प्रवेशच करू नये असा विचार मनात येत नाही. प्राण हा सव समभावानं कृपाळू असतो. त्याप्रमाणे योग्याचे कर्म उच्च नीच भाव धरत नाही. त्याची भावना स्वतंत्र सम असते. तो उत्तम व अधम अशी दृष्टी केव्हाही ठेवत नाही. राजाचा देह प्रेमाने जिवंत ठेवावा व भिकाऱ्याचा देह सोडून द्यावा असा शूद्र प्रकारचा भाव प्राणाचा कधीही नसतो. त्याचा सर्वत्र शुद्ध भावच असतो. प्राण, अपान, समान, उदान किंवा सर्व सांध्यातून राहणारा ध्यान इतकी नावे प्राणाची आहेत आणि इतकी स्थाने असूनही प्राण हा आपला एकपणा सोडित नाही. त्याप्रमाणे उच्च नीच, वर्ण अवर्ण, उत्तम अध, गुण व अवगुण पाहून सुद्धा योगी आपला समत्व भाव केव्हाही सोडित नाही.
प्राण वास्तविक देहाच्या आत असूनही बाह्य वायूशी भेदभाव करीत नाही. त्याप्रमाणे योग्याची वृत्ती अंतर्बाह्य एकसारखी असते. हुशार माणसाने वायूप्रमाणे दुहेरी ऐक्यता साधावी. अंतर्बाह्य नेहमीप्रमाणे ऐक्यभावाने वागावे. प्राणवायूची सर्व लक्षणे तुला सविस्तर सांगितली. आता बाह्य वायूची लक्षणे नीट लक्ष देऊन ऐक. वायू हा सर्वांना स्पर्श करून जातो, पण तो कोठेही अडकून राहत नाही. त्याप्रमाणे योगी विषय सेवन करतो व तो कोठेही आसक्त होत नाही. अनासक्त भावाने कर्म करतो. तो इंद्रियाच्या संगतीत असून जरी विषयाबरोबर खेळत असला तरी गुणदोषांच्या आसक्तीने त्याचे आत्मज्ञान कधी मलिन होत नाही. वस्त्र, चंदन, स्त्री आणि फुलांच्या माळा यांच्या सहवासात वायू नेहमी विलास भोगतो, तरी तो त्यांच्या जाळ्यात अडकून पडत नाही. त्याप्रमाणे योगी विषयात आसक्त होत नाही. वायूने जाळे उडून जाते, पण तो त्या जाळ्यात सापडत नाही. तसा योगी भोग भोगून त्यात आसक्त होत नाही. कोट्यावधी सुगंध वायूला घेऊन येऊन भेटतात, परंतु तो त्यात आसक्त होत नाही. त्या सर्व सुवासांना तो तात्काळ सोडून निघून जातो. त्याप्रमाणे योगी आत्मरूपाने सर्वांच्या शरीरात प्रवेश करतो. त्यामुळे त्या त्या देहाच्या गुणांचा आश्रय त्या त्या ठिकाणीच येत असतो. वायू जसा सुगंधावर लोळत असून त्याने लिप्त होत नाही, तसा योगी त्या शरीरातील गुणांनी लिप्त होत नाही. आकाश जसे सर्व पदार्थापासून अलिप्त असल्याचा प्रत्यय येतो, तशी योग्याची परिपूर्ण असल्याची सत्यस्थिती मी तुला सांगतो. आकाश सर्व वस्तूशी समभाव ठेवणारे आहे. हे असंग, अभेद्य व निर्मळ आहे हे जाणून मी त्याला गुरु केले. हे विषयात असून सम, संगात असून असंग व भेद केला तरी अभेद्य असते, म्हणून त्याला गुरुत्व दिले. साप व मुंगूस ह्या दोघांचे वैर असते, पण आकाश त्या दोघांच्या हृदयात राहते. आकाश वैराला निर्वैर समजते. योग्याची स्थिती तशीच असली पाहिजे. ते आकाशाच्या दृष्टांताने योगीही आपल्या परिपूर्ण व्यापकतेने ब्रह्म या भावनेने आपल्याला पाहत असतो. ब्रह्म समन्वयाने पाहू लागलो म्हणजे स्थावर जंगमाच्या ठिकाणी आपणच भरून उरलो आहे, आपल्याशिवाय एक तिळभरीही जागा नाही असे त्याला जाणवू लागते. आकाश सर्व पदार्थात असतेच, पण ते सर्वांना काही दिसत नाही. त्याप्रमाणे योगी दृश्य व द्रष्टा याहून भिन्नत्वाने सर्वत्र असतो. पहारीने आकाशाला भोक पाडण्याचा प्रयत्न केला तरी ते शक्य होत नाही. वणव्याने ते पोळत नाही. ते ज्वालापासून वेगळे नसताना जसेच्या तसे टवटवीत असते. त्याप्रमाणे योग्याला शीत उष्ण द्वंद्वे बाधू शकत नाहीत. द्वंद्वा वेगळे न होता त्याचे स्वरूप शोभत असते. योग्याला तोडण्यासाठी त्याच्या अंगावरती शस्त्रांचे भारे टाकले तरी तो त्या शस्त्रात स्वतःला पाहत असतो. त्याच्यामुळे आकाशाला जसा घाव बसत नाही तसा योग्याला त्यालाही शस्त्रांचा घाव बसत नाही. जे जे द्वंद्व त्याला पाहावयास येत असते ते ते आपले स्वरूप आहे असे त्याला वाटत असते. त्यामुळे ते द्वंद्व सहजच द्वंद्व भावाला मुकते व आत्मस्वरूपाने उरते. आकाश डोहात बोडालेले दिसते, परंतु पाण्याने ते कधी ओले होत नाही. त्याप्रमाणे योगी सर्व देहात राहूनही अलिप्त असतो. आकाशाला चिखल माखण्याचा प्रयत्न केला तर तो आकाशाला न लागता लावणाऱ्यालाच लागत असतो. त्याच्यामुळे योग्याला दोष लावण्याचा प्रयत्न करणारा स्वतःच दोषी ठरत असतो. आकाश लोकात असूनही ते कधी संसर्गाने मळत नाही. त्याप्रमाणे योगी सारे कर्म कर करून सुद्धा कर्मटपणाने कधी मलिन होत नाही. आकाशाची मोठ बांधण्याचा प्रयत्न केल्यास त्याचे चारही पदर रिकामे राहतात. त्याप्रमाणे योग्याला कर्माने बांधू लागल्यास ते कर्मच निष्कर्म बनते. घटामध्ये आकाश असते, त्याला घटाकाश म्हणतात. वास्तविक पाहता घटाच्या आत बाहेर आकाश परिपूर्ण भरलेले असते. त्याप्रमाणे आत्मा हा देहात आहे असे म्हणतात, परंतु तो देहाच्या बाहेरही असतो. देह मिथ्यत्वामुळे जागच्या जागी राहतो व चैतन्य परिपूर्ण असते. आकाश पृथ्वीवरील धुळीने मलिन होत नाही, पाण्याने भिजत नाही, अग्नीच्या ज्वाळाने कधी जळत नाही, सोसाट्याचा वारा आला तरी ते कधी उडून जात नाही. घनदाट ढगांनी आकाश झाकून जाते, पण त्या ढगाने ते कधी लिप्त होत नाही. आपल्या जागेवर जसेच्या तसे ते अलिप्त असते. त्याप्रमाणे योगी आत्मस्वरूपामध्ये मग्न झाला म्हणजे काळाने निर्माण केलेल्या गुणांना तो कधीही थोडासुद्धा वश होत नाही. काळाचे सामर्थ्य महान आहे. काळ देहाला म्हातारपणाने मरण देतो, पण योगी देहातीत असल्यामुळं म्हातारपणाने मरणाकडे पाहत नाही. स्वप्नात चिंतामणी सापडला आणि तो लगेच अंधाऱ्या विहिरीत पडला, मग जागा झाल्यावर मोठी हानी झाली असे तो म्हणत नाही. त्याप्रमाणे योग्याला देहसंग घडत असतो. काळ ब्रह्मादिकांच्याही देहांना खाऊन टाकतो, पण तोच काळ योग्यांच्या चरणांना वंदन करतो. योगी काळाचाही आत्मा असल्यामुळे तो महाकाळ आहे. वीज आकाशामध्ये कडकड कडकड करते आणि आपल्या प्रखर तेजाने आकाशाला प्रकाशित करीत असते, परंतु आकाश तिच्या आत बाहेर असूनही तिला लिप्त होत नाही. तसा सत्वगुण ज्ञानाला प्रकाशित करतो, पण योगी त्याला स्पर्श करत नाही, कारण तो स्वतःच ज्ञान शुद्ध रूप असतो. त्यामुळे तो वृत्तिज्ञान घेत नाही. सूर्याचा उदय झाला म्हणजे दिव्याच्या प्रकाशाचा जसा उपयोग नसतो, त्याप्रमाणे ज्ञान सहज हाताशी आल्यावर मग वृत्तिज्ञानाला कोण विचारतो? सत्वाचे ज्ञान उत्पन्न झालेले असते, पण योगी ते आवडीने घेत नाहीत. किंवा रजोगुण खवळला म्हणजे त्याला कर्मठपणा येत नाही, किंवा तमोगुणामुळे तो क्रोध मोहालाही वश होत नाही. तो स्वानंद सागरातील ज्ञान रंगाने बळेच गुणातीत झालेला असतो. असा अवधूत दत्त महाराज यदू नावाच्या राजाला सांगू लागलेले आहेत. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.